नाही की पुण्यामध्ये कुठल्या विषयामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं आपण सांगितल्याप्रमाणे काही प्रकार केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे. या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला अपील होतील अशा पद्धतीची वेगवेगळी विकास कामं होत आहेत. त्यांना भावतील अशा पद्धतीच्या, उपयुक्त ठरतील अशा पद्धतीच्या अनेक योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबरीनं मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे की ज्याच्यातून 65 वर्षाच्या वृद्धांना मदत केली जाते. मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून ज्यांचं शिक्षण झालं आहे त्यांना कामाचा अनुभव यावा आणि या दरम्यान स्टायपेंड मिळावी, कार्यप्रशिक्षण योजना सुरू केली गेली आहे. मुलींना उच्च शिक्षणासाठी मदत केली जाते. या सगळ्या योजना जर आलेल्या असतील तर या योजना लोकांपर्यंत पोहोचवणं हे आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं काम आहे. याच्यामध्ये कुठल्या तरी स्तरावरती पुढे विसंवाद निर्माण झाला तर या गोष्टी घडू शकतात. अशा गोष्टी शक्य तितक्या टाळलेल्या बऱ्या. निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये आमचे सर्व नेते या अनुषंगानं आवश्यक ती पावलं उचलतील.
दादा, आता नवीन वाद निर्माण झाला आहे. मुंबई महामार्ग, गोवा महामार्गावरती रामदास कदमांनी थेट चव्हाण साहेबांवरती आरोप केलेले आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
मला असं वाटतं की या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं कोकणवासियांसाठी काम करणारा नेता म्हणून आज माननीय आमदार रवींद्र चव्हाण साहेबांची ओळख झालेली आहे. रायगड जिल्ह्याचे आधी पालकमंत्री होते, आता ते पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचे सुद्धा पालकमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांची मेहनत, त्यांची तडफ हे सर्वांनी पाहिलेली आहे. ते काम नॅशनल हायवेचं होतं. नॅशनल हायवेच्याकडून याच्यामध्ये काम करत असताना त्यावेळेला जे चुकीच्या पद्धती झाल्या त्याच्यामुळे त्याचं काम लांबत गेलेलं आहे. पण आता त्या कामाची अंमलबजावणी ही आता या ठिकाणी करण्याच्यासाठी पुढाकार किंवा त्याच्यावर देखरेख ठेवण्यासाठी पुढाकार हा माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी आपण कोकणचे असल्यामुळे घेतला आहे. पण काम मात्र जे केलं जातं आहे ते नॅशनल हायवेच्या माध्यमातून केलं जातं आहे. नॅशनल हायवेच्या कामाबद्दल राज्याच्या बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्यावरती आरोप करणं आणि त्यांचा राजीनामा मागणं हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला कधीही सहन होणार नाही. अशा पद्धतीचे प्रकार जर शिवसेनेचे वरिष्ठ नेते करणार असतील तर दुर्दैवी प्रकार आहे, पण त्याची चीड ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेली आहे. त्याच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या ठिकाणी उमटताना आपल्याला पाहायला मिळतात.
मराठा आंदोलक आता भडकलेले आहेत. तर एक वक्तव्य असंही झालेलं आहे का, देवेंद्र फडणवीस असे म्हणाले आहेत का, मी जर मराठा आंदोलकाच्या बाजूने नसेल तर मी माझा राजीनामा देईल. हे सगळं मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे का, आंदोलनाचं आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं?
खरं तर या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब यांनी मराठा आरक्षण हे जाहीर केलं त्यावेळेला देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवार हे सर्वांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं जाहीर केलेलं आहे. राज्याला प्रमुख एकच असतो, त्यामुळे मुख्यमंत्री या नात्यानं एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या घोषणा होत असतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असू दे, मुख्यमंत्री कार्यप्रशिक्षण योजना असू दे, मुख्यमंत्री वयोश्री योजना असू दे, या योजनांची नावं मुख्यमंत्र्यांच्या नावानं आहेत. कारण या राज्यानं, देशानं पाहिलं याच्यापूर्वी इंदिरा गांधी आवास योजना, राजीव गांधी आवास योजना, जवाहरलाल नेहरू पोर्ट आणि वेगवेगळ्या संस्थांना नावं द्यायचे प्रकार होते. नावं आता मुख्यमंत्र्यांच्या नावाने दिली जातात, पण याचा अर्थ केवळ मुख्यमंत्री त्याचा निर्णय घेतात असं नाही, त्यांच्या नेतृत्वाखाली सगळं सरकार काम करत असतं. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलंय की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना भाजपचे 105 आमदार त्या सरकारमध्ये पाठबळ देत आहेत, पाठिंबा देत आहेत. त्यावेळेला या सरकारवरती शंका जरांगे घेत आहेत. खरं तर ते पूर्णपणानं चुकीचं वर्तन आहे. ते कोणाच्या आदेशानुसार, निर्देशानुसार अशा शंका घेत आहेत मला कल्पना नाही, पण या राज्यामध्ये पहिलं मराठा आरक्षण जर कोणी दिलं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. हायकोर्टात टिकून दाखवलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी टिकून दाखवलं. सुप्रीम कोर्टामध्ये ते गेलं, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, कोर्टामध्ये वकील उभे राहिले नाहीत, उभे राहिले, वेळ काढून घेतला, आपली बाजू मांडली नाही, सरकारची आरक्षणाची बाजू मांडली नाही. अशा वेळेला त्या देवेंद्रजींवरती केवळ ते मराठा समाजाचे नाहीत म्हणून आरोप करतायत, पण देवेंद्रजी समाजाचे नसताना सुद्धा पहिल्यांदा त्यांनी आरक्षण दिलंय हे कोणी महाराष्ट्रातलं नागरिक विसरू शकणार नाही. राजकारणासाठी काही लोक अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप करतायत, म्हणून देवेंद्रजींनी हे खुलं आव्हान दिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी केवळ सांगावं की देवेंद्रजींनी या बाबतीमध्ये कुठेही हात आखडता घेतला. देवेंद्रजींनी सांगितलं मी राजकारणातून निवृत्त होईल. ही तडप लागते, ही याच्यासाठी धाडस लागतं, ते देवेंद्रजींनी दाखवलंय. आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अशा नेत्याचा आम्हाला अभिमान आहे नव्हे, गर्व आहे, हे आम्ही या ठिकाणी सांगतो.